In Digital Marathi, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
Ulhasnagar कॅम्प नंबर 4 येथील भाटिया चौकात खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झाले आहे. रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे वाहन चालकांना वाहतूक करताना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. शहरातील हा मुख्य रस्ता असून या रस्त्यावर वाहनांची नेहमीच वर्दळ असते. रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे वाहन चालकांच्या वाहनांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. शहरात अनेक ठिकाणी रस्त्यांवर अशा प्रकारच्या खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झाले असून महापालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. नागरिक त्रस्त आणि पालिकेतील अधिकारी मस्त अशी अवस्था सध्या उल्हासनगर शहरात निर्माण झाली आहे. शहरातील अशा प्रकारचे खड्डे हे अपघातांना देखील निमंत्रण देत आहेत. शहरातील खड्ड्यांना नागरिक त्रासले असून दररोज अशा प्रकारच्या खड्ड्यांमधून वाहतूक केल्यास शहरातील नागरिकांना कंबरदुखी, स्लिप डिस्क सारख्या गंभीर समस्यांना सामोरे जावे लागू शकते. तरी उल्हासनगर महानगरपालिकेने त्वरित शहरातील रस्त्यांची तात्पुरती का होईना पण डागडुजी करावी अशी मागणी संतप्त नागरिकांनी केली आहे. Sai Sawant, in digital Marathi, Ulhasnagar.